जालन्यातील शहर जालन्यातील नागरिकांना सूचना आहे. माननीय जिल्हाधिकारी व आयुक्त जालना शहर महानगरपालिका यांनी सूचना दिल्या आहे. आपल्या शहरात मोठ्या प्रमाणात पाऊस, ढगफुटी होण्याची शक्यता आहे पुढील काळामध्ये. त्यामुळे आपल्या आपल्या सर्व फ्लड एरिया आहे तिथं आम्ही स्वतः जाऊन सूचना देत आहेत की फुलंब्रीकर नाट्यगृह इथं शासकीय नाट्यगृह आहे आपलं महानगरपालिकेचं, तिथं आपल्याला शिफ्ट व्हायचं आहे. सर्वांनी तात्काळ आ- आपले जे कुंडलिनी कुंडलिका नदी आहे पात्रातील जे इफेक्टेड घर आहेत, फ्लड इफेक्टेड म्हणजे जे पूर क्षेत्रामध्ये घर आहे, त्यांनी तात्काळ घर आपले सोडावे, मौल्यवान वस्तू आपल्या सोबत ठेवाव्यात आणि तात्काळ आपण आपल्या घ- घराला कुलूप लावून, लॉक लावून फुलंब्री नाट्यगृहामध्ये स्थलांतर व्हायचं आहे. तात्काळ आपले घर सोडावे. धन्यवाद. तर सर्वांनी सहकार्य करावे जेणेकरून जीवित हानी होऊन टाळता येईल. धन्यवाद.